हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात, मजेत आहात ना? आणि आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. जर खरंच व्हिडिओला बघून तुम्ही आता क्लिक केलेला आहे तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आवडला तर नक्की एक लाईक करा बरं का. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला सांगणार आहे की ह्या 10 तत्वांचा उपयोग केल्यामुळे खरोखर माझं लाईफ किंवा माझं जीवन जे आहे ते खूप सुखकर आणि सोपं होण्यास मदत झालेली आहे. तर कोणती 10 तत्व आहे त्याचं वन बाय वन आपण आता बघणार आहोत. तर त्यातलं पहिलं आहे की दुसरा काय बोलेल आपल्याला याचा विचार करायचा नाही. कारण काय होतं माहिती का, आपण 30-32 वयापर्यंत आलेलो असतो, त्यामुळे आपल्याला ह्या वयापर्यंत एक माहिती झालेली असते की कुठलं काय चांगलं आहे किंवा कुठलं वाईट आहे. त्यामुळे आपल्या बुद्धीला पटेल असं समाजाला अनुसरून वागण्याचा प्रयत्न करायचा. उगाचच दुसऱ्याचा विचार करून आपलं स्वतःचं आयुष्य खराब करायचा प्रयत्न करायचा नाही. कारण आपण चांगलंही केलं तर नावं ठेवणारे नावच ठेवतात आणि वाईटही केलं तर नावं ठेवणारे नावच ठेवतात. तर त्या गोष्टीप्रमाणे आहे, घोड्यावरही बसलं तरी नावच ठेवतात, पायी चाललं तरी नावच ठेवतात. त्याच्यामुळे ना आपल्या मनाला जे पटेल ना थोडंसं आपल्या समाजाला अनुसरून आपल्या बुद्धीला जसं वाटेल त्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करत राहायचा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या दिनचर्येमध्ये निगेटिव्ह गोष्टींना अजिबातही स्थान द्यायचे नाही. म्हणजे आपली जी दिनचर्या आहे ती इतकी बिझी ठेवायची, आपण स्वतःला कामामध्ये इतकं गुंतवून ठेवायचं की निगेटिव्ह गोष्टींचा विचार करायला आपल्याला वेळच नको पुरला पाहिजे. तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपलं जे माइंड जे असतं ते फ्रेश राहतं, उगाचच आपल्या मनावर तणाव येत नाही आणि आपण स्ट्रेस फ्री राहण्यासही खूप सारी मदत होत असते. कारण आपण म्हणतो ना, खाली घर शैतान का, तर तशी कधी कधी परिस्थिती होते. त्यामुळे जेवढं आपलं शेड्यूल बिझी असलं तेवढं आपलं मनही हेल्दी राहण्यास खूप सारी मदत होते. त्याचप्रमाणे सतत पॉझिटिव्ह विचार करत राहायचा, त्यासाठी चांगलं चांगलं ऐकायचं किंवा छान छान पुस्तकं वाचायची, त्यामधून आपल्याला खूप चांगलं काही पॉझिटिव्ह घेण्यास मदत मिळत असते. त्यानंतर मनोरंजन म्हणून आपण बऱ्याचदा मूवी वगैरे बघत असतो, तर त्या मूवीजमधून सुद्धा चांगलं चांगलं पॉझिटिव्ह आपलं आयुष्य बदलण्यासाठी जे इम्पॉर्टंट आहे ते घेण्याचा प्रयत्न करत राहायचा. चांगल्या चांगल्या माणसांना भेटायचं की ज्यांच्यामुळे आपण आपल्या जे पर्सनॅलिटी आहे त्याच्यामध्ये काही सुधारणा घडवू शकतो. बरीचशी अशी काही लोकं असतात की ज्यांना भेटल्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्याला चांगलीच कलाटणी मिळत असते. त्यामुळे सतत पॉझिटिव्ह विचार करायचा, पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहायचं आणि पॉझिटिव्ह आपलं आयुष्य बनवण्याचा प्रयत्न करत राहायचा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट किंवा महत्त्वाचं तत्त्व म्हणजे जी लोकं किंवा जी माणसं आपल्याला आवडत नाही किंवा ज्यांचे विचार आपल्या विचारांशी जुळत नाही, त्यांचे विचार आपल्याला पटत नाही, अशा लोकांबरोबर वाद घालण्यापेक्षा सरळ मी तर म्हणेल चार हात आपण दूर राहिलेलं कधीही बरं. त्यांच्यापासून दूर राहून नक्कीच आपण प्रगती करू शकतो स्वतःची आणि आपल्याला मनस्तापही कमी होतो आणि आपलं लाईफही स्ट्रेस फ्री राहण्यास खूप सारी मदत होते. कारण आपण जसं म्हणतो की गरम तव्याला हात लावला की आपल्याला चटका बसतो, त्याच्यापेक्षा त्या गरम तव्यापासून चार हात लांब राहिलेलं कधीही बरं, ते आपल्यासाठी कधीही सोयीस्कर असतं. तर त्यासाठी ना जी लोकं आपल्याला आवडत नाही त्यांच्यापासून आपण चार हात दूर राहिलेलंच कधीही योग्य असतं. त्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा खूप गोंधळलेली परिस्थिती असते किंवा खूप टेन्शनचं वातावरण असतं तर त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा निर्णय न घेता अतिशय शांत ते वातावरण थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच कुठल्याही गोष्टीचे निर्णय घ्यायचा. कारण घाईघाईमध्ये घेतलेला निर्णय हा कदाचित चुकीचाही असू शकतो. त्यामुळे कधीही टेन्शनचं वातावरण असेल किंवा गोंधळलेली परिस्थिती असेल तर ते वातावरण शांत होऊ द्यायचं, थोडी वेळ जाऊ द्यायची. आपोआपच वेळ ही आपल्याला कुठल्याही प्रकारचं डिसिजन किंवा निर्णय देत असते आणि तो आपल्यासाठी कधीही चांगला असतो. फक्त तेवढ्या वेळेपर्यंत आपण शांत राहणं गरजेचं आहे. जसं हिंदीमध्ये म्हणतात ना, दम बडी चीज है, तसं आपण स्वतःला संयमी वृत्तीचं बनवण्याचा प्रयत्न करायचा. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये ज्या ध्येयाची गाठ आपल्या मनामध्ये बांधलेली आहे ते पूर्ण होण्यासाठी सतत कष्ट घेत राहायचे आणि त्या दिशेने आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करून वाटचाल करायला सुरुवात करायची. शेवटी प्रयत्नांती परमेश्वर हा आपल्याला भेटतच असतो. आपण केलेल्या कष्टाचं फळ हे आपल्याला कधी ना कधी मिळतच असतं. त्यामुळे आपण जे काही ध्येय निवडलेलं आहे त्यासाठी सतत कष्ट करण्याची आपण तयारी मनाची ठेवलीच पाहिजे. कारण जर आपल्याला आपल्या यशाचे शिखर गाठायचे असेल तर कष्टाला पर्याय नाही, ही गोष्ट आपल्या मनाशी गाठ बांधूनच ठेवायची. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं तत्त्व म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये आलेल्या प्रत्येक क्षणाचा आनंद घेण्याचा प्रयत्न करायचा. कुठलाही क्षण असो, तो वाईट क्षण असो किंवा सुखाचा क्षण असो, त्या प्रत्येक क्षणाचा आपण आनंद हा घेतलाच पाहिजे. आणि वाईट काळात किंवा वाईट प्रसंगामध्ये आपल्याला जे अनुभव आलेले आहे ते सुखाच्या काळामध्ये त्या अनुभवांवरून आपण जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे एक तत्त्व आहे आणि ह्या तत्वाचा उपयोग जर आपण आपल्या आयुष्यामध्ये जर केला ना तर नक्कीच आपलं लाईफ एकदम सुखकर होण्यास मदत होत असते. आपण आपली पर्सनॅलिटी अशी बनवली पाहिजे की कठीण काळामध्ये सुद्धा स्वतःला फर्म ठेवता आलं पाहिजे आणि मग त्याचे जे काही अनुभव आहे किंवा जो तो काही एक्सपिरियन्स आहे त्यावरून सुखाच्या दिवसांमध्ये आपण उचलून पाऊल टाकण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे झालेल्या चुका पुन्हा आपण उगळायच्या नाही किंवा झालेल्या ज्या चुका आहेत त्या पुन्हा आपण होऊ द्यायच्या नाही. त्यामुळे नक्कीच आपलं आयुष्य खूप सारं सुखकर होण्यास मदत होते. त्यानंतर हा जो पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो मला खूप आवडतो, तो म्हणजे ना स्वतःला इतरांसमोर सिद्ध करण्याची अजिबातही आवश्यकता नाही. कारण तुम्हाला थोडक्यात मी सांगते, जेव्हा आपण दुसऱ्यासमोर स्वतःला सिद्ध करण्यामध्ये वेळ वाया घालवतो ना, जर तो त्याचा आपल्याबद्दलचा पूर्वग्रह बदलणारच नसेल तर आपण त्याच्यासमोर कितीही स्वतःला सिद्ध केलं तर त्याचा काहीही उपयोग होत नाही आणि त्याच्यामध्ये उगाचच आपली वेळ आणि आपली शक्ती वाया जात असते. आणि तसंही आपली जिद्द, आपली चिकाटी वेळेनुसार आपल्याला आपोआप सिद्ध करत असते. त्यामुळे स्वतःहून दुसऱ्यासमोर स्वतःला सिद्ध करण्याची अजिबातही आवश्यकता नाही. आपण काय आहोत किंवा आपण काय करू शकतो याची क्षमता आपल्याला माहीत आहे, आपल्या वेळेला माहीत आहे. त्यामुळे जेव्हा एक पर्टिक्युलर वेळ येते त्या वेळेस आपोआपच म्हणजे आपण काय आहोत किंवा आपल्यामध्ये काय क्षमता आहे ही सिद्ध होत असते. फक्त आपण मनामध्ये धीर ठेवायचा, आपोआपच प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक गोष्टीचा उलगडा आपल्या आयुष्यामध्ये होत चालतो आणि वेळेपरत्वे बरोबर ना आयुष्यसुद्धा आपलं बदलत चालतं. त्यामुळे उगाचच स्वतःला दुसऱ्यासमोर सिद्ध करत बसायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं ना, आपल्याला जेवढं जमेल तेवढं दुसऱ्याला आहे ना मदत करत राहायची. जेवढ्या आपल्या परीने आपल्याला जमेल ना तेवढं दुसऱ्याला नेहमी मदत करत राहायची. आणि जेवढं आपण चांगलं काम केलं ना, नक्कीच आहे ना त्या कर्मांचा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप सारा उपयोग होत असतो. तर कर्म ही अशी एक गोष्ट आहे ना, आणि माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, जेवढं आपण चांगलं कर्म करत राहू ना तेवढं आपल्याला चांगली फळं त्याची मिळत असतात किंवा चांगलं जे आपण म्हणू शकतो ना पुण्य आपल्या पदरामध्ये पडत असतं. दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये आपल्याला नक्कीच सहभागी होता आलं पाहिजे, कारण माणूस हा शेवटी समाजशील प्राणी आहे. या समाजाला आपलं काही देणं आहे, त्याचं ऋण आपल्यावर आहे आणि आपण ते फेडण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. थोडक्यात जिथे कुठे कुणाला आपल्या मदतीची आवश्यकता असेल तर तिथे आपण आपला मदतीचा हात हा निसंकोचपणे पुढे केला पाहिजे. जर आपण कुणाला जर त्याच्या कठीण काळामध्ये थोडीशी जरी मदत करू शकू. आता मदत प्रत्येक वेळी काय पैशाचीच असते असंही नसतो. भावनिक आधारसुद्धा आपण जर कधी कुणाला दिलो तर त्याच्यामुळे सुद्धा कुणाचं लाईफ चेंज होण्याची शक्यता असते आणि हाच एक कर्माचा फार मोठा भाग आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याला जेवढं जमेल तेवढं दुसऱ्याला मदत करत राहिली पाहिजे. दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये आपण सहभागी होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे सांगू का, आपल्याला अनुभव तर येतोच, पण अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपण कुणाच्याबद्दल किंवा कुणाच्यासाठी काहीतरी करत आहोत तर ती मदतसुद्धा आपल्या मनाला एक खूप आल्हाददायक दिलासा देत असते. आणि ही जी काही शेवटची गोष्ट आहे ना, ती म्हणजे अगदी आपल्या आयुष्याचं अपरिमित कटू सत्य आहे की आपण ह्या पृथ्वी तलावर एक अजनबी प्रवासी आहोत. इथे फक्त आपल्याला वावरायचे आहे. ह्या रंगमंचावर फक्त आपला चित्रपट हा आपण जन्माला आल्यापासून तर आपण मरेपर्यंत एवढाच प्रदर्शित असतो. त्यामुळे आपण एक अजनबी प्रवासी आहोत. त्यामुळे हे माझे ते माझे किंवा हे असं ते तसं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना उगाचच आपण आहे ना गुरफटून जात असतो. त्यामुळे हे माझे ते माझे असं न करत सर्वांना समभावाने एकत्रित सोबत घेऊन आपल्याला पुढे जायचे आहे, ही भावना आहे ना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि त्यामुळे प्रत्येकाशी समभावाने किंवा एक प्रेमळ भावनेने वागण्याचा प्रयत्न करत राहायचा किंवा थोडक्यात आपण म्हणू शकू की दुसऱ्याच्याबद्दलसुद्धा आपल्या मनामध्ये एक पूर्वग्रहदूषित असं विचार आपल्या मनामध्ये करायचा नाही. तर ह्याच त्या 10 गोष्टी आहेत किंवा हे 10 तत्त्व आहे की जे माझ्या आयुष्यामध्ये जेव्हापासून आम्ही अवलंबण्याचा प्रयत्न केला ना तेव्हापासून माझं जीवन एकदम साधं सोपं सरळ झालेलं आहे. आणि ना सगळ्यात महत्त्वाचं स्ट्रेस फ्री, आपण तणावमुक्त म्हणतो ना, ते होण्यास खूप सारी मदत झालेली आहे. यातली एक जरी गोष्ट तुम्हाला जर कामी आली ना तर हे व्हिडिओ बनवण्याचं आहे ना सार्थक झालं असं मला वाटेल. तर ही सर्व तत्त्व आहेत ना, ही माझ्या आयुष्यामध्ये जेव्हापासून मी अवलंब करण्याचा प्रयत्न केला ना तर तेव्हापासून खरंच मला ना एक म्हणतो ना आपण आयुष्याला कलाटणी मिळाल्यासारखं वाटतं, एक स्ट्रेस फ्री लाईफ, आल्हाददायक वातावरण झाल्यासारखं वाटतं. तर तुम्हाला जर हे मुद्दे आवडले असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि सोबतच आहे ना मी माझं आजचं मॉर्निंग रुटीन पण तुमच्याबरोबर शेअर केलं. तर ते मॉर्निंग रुटीनसुद्धा तुमच्याशी गप्पा मारत मारत कधी संपत आलं हे सुद्धा मला समजलेलं नाही. तर बघा आता शेवटचं काम फक्त माझं राहिलेलं होतं ते म्हणजे कपड्यांच्या घड्या मारणं आणि ऑलमोस्ट आता तीही संपत आलेलं आहे. स्पर्शूला जेव खाऊ घालून झोपवलेलं आहे आणि संपूर्ण शेड्यूल आता माझं सकाळचं संपलेलं आहे. आता मधली जी काही उरलेली कामं असेल तर ती कामं मी करणार आहे. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि तुम्हाला अजूनही काही वेगळा व्हिडिओ बघायचा असेल तर तसं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटचा नक्कीच मी आदर करेल आणि तुमच्या कमेंटला नेहमीच welcome असेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.